डॉमिनोजमध्ये काम करणाऱ्या एका सामान्य युवकाला आयकर विभागाने चक्क पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये भरण्यासाठी नोटीस जारी केलाय. यामुळे एकच खळबळ उडाली. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यात धाबा गावातील रहिवासी दिवाकर कुकुडकर याचे पाच वर्षापासून शैक्षणिक दस्तावेज हरवले. याची त्याने पोलिसात तक्रारही केली. त्यानंतर तो गुजरातला भावनगर येथे कामाच्या शोधात गेला. तिथे त्याला के एफ सी, पिझ्झा हट यासारख्या शोरूममध्ये काम मिळाले. यानंतर मागील वर्षी तो यवतमाळ येथे आला. डॉमिनोजच्या एका शॉपमध्ये तो काम करू लागला. सगळे सुरळीत असताना मागील मार्च महिन्यात त्याला आयकर विभागाची नोटीस मिळाली. प्रारंभी त्याला सुचलेच नाही, पण जाणकारांकडून माहिती घेतली तेव्हा त्याच्या पायाखालची वाळू सरकली. त्याने आयकर विभागात जाऊन वास्तविकता सांगितली, पण सकारात्मक उत्तर मिळाले नाही. दिवाकरच्या नावावर शिवाजी ट्रेडिंग नावाची कंपनी दाखविण्यात आली असून नोंदणी पण करण्यात आल्याची माहिती त्याला इथे मिळाली. यामुळे चक्रावून गेलेल्या दिवाकरने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. यावर आता काय निर्णय होतो, आयकर विभाग काय भूमिका घेते आणि खरेच दिवाकर निरागस आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे बाकी आहेत. पण आपले निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी दिवाकरचे श्रम, पैसे आणि वेळ वाया जात आहे.
अ, माझं नाव दिवाकर रमेश कुकुडकर आहे. मी धाबा गावचा रहिवासी आहे. धाबा गाव, गोंडपिपरी तालुका आणि चंद्रपूर डिस्ट्रिक्ट. दोन हजार चौदामध्ये माझे डॉक्युमेंट्स हरवले होते. अ, नवजीवन एक्सप्रेसने मी प्रवास करत होतो बल्लारशामध्ये. तर अडीच वाजता मी तिथं थांबलो. माझे तिथं सामान सगळे हरपले आणि माझे सगळे डॉक्युमेंट, माझे कपडे, माझे पैसे हरवले तिथं. त्यानंतर अ, मला माहीत झालं की दोन हजार बावीस तेवीसमध्ये मला एक नोटीस आलं होतं की माझ्या नावाने कोणतरी अठरा एकोणीसमध्ये माझ्या नावानं अ, शिवाजी ट्रेडिंग नावाची कोणतरी कंपनी बनवली आणि माझ्या नावानं एक करोड एकोणतीस लाखाची जी एस टी अमाऊंट आयकर विभागाने नाही का मला कॉल केला होता. तर ते माझ्या घरी आले होते की त्यांनी म्हटलं की तुझ्या नावावरची अ, एक करोड एकोणतीस लाखाची नाही का शिवाजी ट्रेडिंग नावाची कंपनी तुला ओपन केली आणि तुझ्या नावावर एक करोड एकोणतीस लाखाची रुपयाची G S T amount pay करायचं आहे. तर त्यांनी मला बोलावलं. मग मी त्यांच्याकडे गेलो. जी एस टी ऑफिसला, आयकर विभागाला मी भेट दिली. त्यांनी मग म्हटले की अ, हे क- खरं खरं काय सांग. तर मग त्यांनी म्हटलं की पोलीस स्टेशनला तक्रार कर, नाही तर तू फसशील, नाही तर तुझ्या नावानं आम्हाला कारवाई करावं लागेल. तर पोलीस स्टेशनला मी तक्रार केली. कुणी माझी पोलीस स्टेशननी तक्रार घेतली नाही, ना धाबा, ना गोंडपिपरी, ना चंद्रपूर. मग मी अ, चंद्रपूरला एस पी साहेबांना मी पत्र दिलं, पत्र पाठवलं. मग त्यानंतर मग मी त्यांना लिहू लिखितमध्ये दिलं की त्यांनी असं म्हटलं की मला आम्हाला लिखितमध्ये दे की शिवाजी नावाची ट्रेडिंग कोणतीही कंपनी तुला बनवली नाही किंवा तुझी याच्यात काहीही म्हणजे संबंध संबंध नाही. तर मी त्यांना लिहून दिलं सगळं की मी माझा सगळा बायोडाटा दोन हजार तेवीसपासून तर दोन हजार तेरापासून तेवीसपर्यंत जिथं गुजरातला मी काम करत होतो, K F C, Pizza Hut, Burger King, कुठेही, ते सगळं पुरावे त्यांना मी दिलं की मी इथं इथं काम करतो, सगळी सॅलरी स्टेटमेंट सगळ्या गोष्टी मी त्यांना दिलं की मी इथं काम करत होतो. मग त्यांनी मला म्हटलं की आम्ही हे फाईल क्लोज करतो की म्हणजे मग तू सोडून जाशील. मग त्यानंतर माहीत झालं की आणखी दोन हजार पंचवीसमध्ये असंच नाही का सेम सिनेरिओ झाला आणि माझ्या घरी नाही का असंच लेटर येऊ लागलं. मग मी बाबाला म्हणलं की ते तसं राहू दे की हा एक प्रकरण नाही का वाढत चालला आहे म्हणून नाही का मला भीती वाटायला लागली. त्यामुळे मी आज डॉमिनोजमध्ये आता मी जॉब करतो. मी तिथून बारा तारखेला सोडून मी इथं आलो आणि ह्या सर्व काम मी आता करून राहिलो. माझी एवढीच मागणी आहे की या सर्व गोष्टी तातडीने लाईक सगळ्या गोष्टी अ, झपाट्याने काहीतरी शोध शोधाशोध करावा आणि म- माझी सुटका या या गोष्टीतून व्हावी.